नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. मोदी म्हणतात, गीता, बायबल, कुराणपेक्षा संविधान मोठं. प्रत्येक घरी संविधान प्रास्ताविक पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. कोणत्याही समाजावर अन्याय करणारे निर्णय घेतले नाही. आम्ही जाती जातींमध्ये कधीच भेदभाव केला नाही. ओबीसी समाजावर कधीच अन्याय केला नाही. नागपुरातून मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. पूर्वी भाऊबंदकीचं नाटक गाजलं, आता मनोमिलनाच्या नाटकाचं प्रमोशन सुरू आहे. एकनाथ शिंदेंचा ठाकरे बंधूंना टोला, तर मविआला पराभव दिसू लागल्यानं मोर्चे सुरू. एक तारखेच्या मोर्चावरूनही टीका. येणाऱ्या पालिका निवडणुकांमध्ये महायुतीचाच भगवा फडकवायचा, मुख्यमंत्री शिंदेंचा निर्धार. आपल्याला महायुतीतूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवायच्या आहेत, पण जर कोणाला खुमखुमी असेल तर धनुष्यबाण कसा चालतो हे दाखवून देऊ, मंत्री उदय सामंत यांचा मित्रपक्षांना इशारा. राज्यात लवकरच एक हजार सातशे तलाठ्यांची भरती प्रक्रिया सुरू होणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली माहिती. मुलगी दुसऱ्या धर्मातील मुलासोबत जात असल्यास पाय तोडा, लव्ह जिहाद प्रकरणी साध्वी प्रज्ञा ठाकूर यांचं वादग्रस्त वक्तव्य चर्चेत. शनिवारवाड्यामध्ये नमाज पठण केल्याचा व्हिडिओ खासदार मेधा कुलकर्णींकडून ट्विट. व्हिडिओनंतर पतित पावन संघटना आक्रमक. मेधा कुलकर्णीच्या उपस्थितीमध्ये गोमूत्र शिंपडून केला निषेध. शनिवारवाड्यात नमाज पठण करणं अत्यंत अयोग्य, निलम गोऱ्हे यांची प्रतिक्रिया. कोणी कुठेही जाऊन अनागोंदी करत असेल तर त्याचा राग येणं स्वाभाविक. नेत्यांनी स्वतः भूमिका घेणं सरकारवर विश्वास दाखवण्यासारखं, गोऱ्हे यांचं वक्तव्य. दोन सप्टेंबरला काढलेला जी आर फक्त चार जिल्ह्यांपुरता मर्यादित, मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली माहिती. काहींकडून मोर्चे मेळावे घेत फडणवीसांना बदनाम करण्याचा प्रयत्न, बावनकुळेंची भुजबळांवर टीका.